तर मंडळी नमस्कार. आता आम्ही चाललो आहे आमच्या डोंगरात. या बाजूला इकडं सगळी आपली पाहुणे आलेत. मावशीचा पोरगा आलाय, मावशी आले, इकडं आई, सगळी पलीकडे गेलेत कॅनल क्रॉस करून. जो कॅनल आहे आपला, उन्हाळी भरपूर पाणी असतो. तर आपण आता चाललो आहे डोंगरात. छोटासा ट्रेक आहे आणि गावठी भाज्या बिज्या काय भेटतात का बघतोय. तर चला मंडळी, कंटिन्यू राहा. बघा कुठल्या कुठल्या भाज्या भेटतात तर तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला. तर मंडळी, आपलं आता डोंगर चढायला सुरुवात झाली. इकडं बघा व्ह्यू, कसा मस्त व्ह्यू आहे. छोटाच डोंगर आहे पण चढायला एकदम दम लागतो, कारण सवय नाही आता पहिल्यासारखी चढायची. तर कंटिन्यू राहा. चला. तर मंडळी, आम्हाला या बाजूला एक शेवळ दिसलेला आहे. हा बघा, ही शेवळाची भाजी आहे. चला घेऊ आपण. शेवळाची भाजी पण मस्त लागते, चिकन सारखी लागते सेम खायला ही शेवळाची भाजी. तर चला, आपल्याला एक भाजी भेटले. तर पुढं पुढं कंटिन्यू राहा. अशाच भाज्या तुम्हाला काय भेटतात ते दाखवतो. अजून काय काय भेटेल तुम्हाला दाखवतच राहतो. तर चला. तर मंडळी, फायनली आपण अर्ध डोंगर चढलो आहे आपला. आणि वरून व्ह्यू बघा आपल्या गावाचा. हा आपला गाव बघा, किती मस्त वाटतोय.
हे आपला गाव, हा कॅनल दिसतोय. या बाजूला आपला दुसरा एक गाव आहे सापेले. आणि बघा डोंगरांचा व्ह्यू किती मस्त वाटतं मंडळी. आणि इकडं हान्या दमल्याला दिसतोय. हान्या दमला का? अजून आपल्याला एवढं वरती चढायचंय, पूर्ण तिकडं जायचंय आणि तू इथंच दमला तर कसा व्हायचा? बघ बायको तुझी दमली नाही, कशी फ्रेश आहे, अजून घाम नाही काय नाही, तुला घाम आला.
थांब नाही, काठी भेटतोय.
हां, तर चला आपल्याला इथं पण कुरडूची भाजी दिसले, पण बघू आता ही घेतात का नाही. यांना भाजी आवडते. या साईडला कुरडूची भाजी आहे. अरे थांब पांड्या, ही कुरडूची भाजी आहे मंडळी. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा या भाजीला. ही भाजी आयुर्वेदिक पण असते, ज्याला स्टोन प्रॉब्लेम वगैरे आहे त्यांनी ही भाजी नक्कीच खा, या भाजीने फायदा भेटतो. तर चला अजून काय भाज्या दिसतात दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
आम्ही डोंगरावर आलेत, सगळी मम्मी पप्पा आहेत, काका. आम्ही आता भाजीपाला काढतात.
हां मंडळी, हा बघा फसला इथं, याला काय चढता येतच नाही,
आंबे वाटत आहे.
एकदम चढ भाग आहे, त्यामुळे याला चढायला होत नाही. चढला फायनली. आता यांना विचार पडला आम्ही कुठून चढू. आणि मंडळी या बाजूला आपल्याला एक भाजी दिसले, ही भाजी लोतीची भाजी आहे मंडळी.
बारीक बारकी आएगा.
आम्ही याला लोध बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच सांगा. व्हिडिओ कुठून बघताय तुम्ही, तर तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात सांगा. या भाजीला आम्ही गरम पाण्यात बॉईल करून सुकवून नंतर खातो. एकदम मस्त भाजी आहे, आयुर्वेदिक भाज्या आहेत. आणि आम्ही भरपूर आता वरती आलो आहे. मगाशी इथं खाली होतो, खालच्या साईडला, त्या खालच्या साईडला होतो. आता बघा इथून किती उंचावरती गाव, अजून आपल्याला बरंच वरती जायचे. तर मंडळी फायनली आम्ही किती उंचावरती आलो आहे, भरपूर उंचावरती येऊन पोचलो आहे. आणि आता खालचा बघा भाग किती खाली दिसतोय, हे बघा पूर्ण मस्त हिरवागार झालाय डोंगर.
यावर्षी लवकरच मे महिन्यात पाऊस पडला आणि सुजा इकडं आमची दमलेली आहे, ह्यो पण दमलेला आहे. हवा टाईट झाली ना रे? फुल हवा टाईट का? काय नाही, आवाज बंद झाला त्याचा आता. इकडं हाण्याची पण हवा टाईट आहे एकदम. आपल्याला मंडळी अजून त्या साईडला जायचं आहे. समोरचा जो भाग दिसतो ना, ह्यो झेंडा आहे तिथं, तिथपर्यंत जायचं आहे. थोडा राहिला आता, मस्त एकदम.
माणसं दिसत नाही, माणसं एवढी दिसत भारी.
आणि मंडळी, फायनली आपण शेवटच्या टप्प्यात वरती पोचतोय. हा बघा तो दगड. आणि इकडून आपण या साईडनी एवढा चढ चढून आलोय. हा एक टप्पा, तो एक टप्पा, आणि आपली दुसरी मंडळी आली नाही, ती घाबरून तिकडंच बसली ती बघा. आणि आपण आता शेवटच्या टप्प्यात पोचतोय. तर मंडळी बघा, आता शेवटच्या टप्प्यात वरती किती मस्त आहे व्ह्यू आहे. आणि इथं बघा, ही खुर्ची बघा, मस्त इथं खुर्चीसारखा एक हे आहे, दगडीचं तयार झालेला. ही खुर्चीसारखे दगड आहे इथं, असा शेप मागचा, आणि ही पूर्ण एवढी दगड. फायनली आपण शेवटच्या टप्प्याला वरच्या पोचलोय. आणि इथून खालचा एरिया बघा, हा कडाव दिसतोय, हा कडावचा तलाव, बाजूला गणपती मंदिर, हा पूर्ण कडावचा एरिया. या उंचीवरून बघा, खालचा गाव पण बघा, ह्यो आमचा किती खाली दिसतोय आता. आणि या साईडला सापेले गाव.
मस्त एकदम वाटतंय हिरवगार. तर मंडळी चला, फायनली आपण आता वरती पोहोचतोय, वरून तुम्हाला दाखवतो. मंडळी, फायनली आपण वरती पोचलोय. आणि वरचा व्ह्यू बघा. मंडळी, हे वरचा व्ह्यू. इथे बघा कारवीची झाडं उगवल्यात. ही ओरिजिनल कारवीची झाडं आहेत. आणि हा दुसरा टप्पा तिकडचा. आपण आता तिकडे जात नाही, कारण आपल्या बरोबर आलेली मंडळी थकली. आम्ही वंश आणि मी दोघंच आम्ही वरती आलो आहे आणि ती मंडळी आपली तिकडे मस्तपैकी बसलेत, दमलेत आणि घाबरून त्या साईडला बसलेत. वरती बघा किती मस्त वाटतंय. आणि वरती आल्याच्या नंतर इथं काहीतरी आपल्याला एक कुंड दिसतोय. या साईडला एक कुंड आहे काहीतरी. कुंडामध्ये काय नाही, माती वगैरे पडलेली आहे. जरा मस्त असं कुंड तयार केलेलं आहे इथं.
पहिले इथं कॉईन असायचं.
इथे एकदा आम्हाला आलो होतो आम्ही 4-5 वर्षापूर्वी, तेव्हा या खड्ड्यामध्ये आम्हाला चिल्लर भेटली होती, 1-1 2-2 रुपये. कोणीतरी इथे पूजा केलेली आहे. कारण इथे एक झेंडा पण आहे, तर तो झेंडा सध्या खराब झाला आहे. या साईडला ते झेंडा आहे. दरवर्षी एक इथं नवीन झेंडा लावतो, कारण इथं वरती देवस्थानाची एरिया आहे. या साईडनी आपण आता बघतोय खालचा व्ह्यू मस्त एकदम. सगळीकडे असा पाऊस येईल असा वातावरण झाला आहे. हा बघा, त्या साईडला पाऊस पण चालू झालेला वाटतोय मला. आपण आता लवकरच या साईडनी खाली उतरण्याचा प्रयत्न करू. आपल्याला भाज्या काय जास्त भेटल्या नाही, कुरडूची भाजी भेटली आपल्याला तिकडं, बाकी भाज्या आपल्याला भेटल्या असत्या पण ती मंडळी दमली, ती तिकडंच थांबल्यात. तर बघू जर आले ते या साईडला आपल्याबरोबर तर आपण भाज्या काढण्याचा प्रयत्न करू. तर इकडं बघा, या दगडी किती मोठ्या मोठ्या जुन्या दगडी आहेत, किती उंच दगडी आहेत आणि कसल्या मजबूत आहेत या दगडी. कितीतरी मोठ्या दगडी आहेत ना, कितीतरी वर्ष जुन्या दगडी आहेत. इकडून पूर्ण बघा खालचा व्ह्यू किती मस्त वाटतंय, खालची एरिया.
आणि वंश तिकडं बघा विचार करतोय काहीतरी. मंडळी, फायनली आम्ही वरून आता खाली उतरतोय आणि वंश हवा टाईट झाले, पाऊस पण आलाय, गडगडायला सुरुवात झाले आणि वंश आलेला आहे फायनली खाली. तर वंश, वरती कसा वाटला?
लय भारी वाटला.
पहिल्यांदाच गेलता का वरती?
नाही, 3-4 वेळा गेले.
पण आज कसा वाटला वरती?
आज लय भारी वाटला, हिरवागार.
मस्त आले ना, फोटो पण मस्त काढले आम्ही वरती, जाम मजा आली वरती, मस्त वाटला. ते आमचे पाहुणे आलेच नाही, घाबरून पळाले खाली. ही दरी बघा कशी खोल दरी आहे, इथून इकडून उतरताना अशी ही पूर्ण अशी दरीचा भाग आहे. इकडून जर कोणाचा पाय निसटला ना डायरेक्ट या दरीतून खाली, एवढी खतरनाक दरी आहे मंडळी. तर चला मंडळी, आता आम्ही खाली उतरतोय पटापट, कारण पाठीमागे आहे ना पाऊस चालू झालेला आहे या साईडला. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये पूर्ण ढगं भरून आलेत अशी, त्यामुळं आम्ही पटापट उतरतोय. आपल्याकडे काय नाही, छत्री वगैरे काहीच नाही, मोबाईल बिबाईल भिजून जाईल पूर्ण आपला. त्यामुळे आता आपण पटापट पटापट उतरतोय खाली मंडळी. तर मंडळी फायनली आम्ही वरून खाली उतरतोय आणि खालीहून उतरत असताना खाली इकडे बघा मंडळी, कोणीतरी डोंगरावरती येऊन इथे दारू बिरू पिऊन का खूप इथं घाण केलेली आहे, खूप इथं घाण केले आहे. तर मी आता वंशला सांगून ही सगळी घाण उचलून घेतोय, कारण मंडळी नेचर हा जपला पाहिजे आपण नेहमी, कारण नेचरचा आनंद सगळ्यांनी घ्यायचा असतो, पण या असा विचित्र आनंद कधीच घ्यायचा नाही. तुम्ही या इथे एन्जॉय करा, ठीक आहे, सगळं करा, पण ही घाण तुम्ही जी बरोबर घेऊन येता ना, ही बरोबर तुम्ही परत पिशवीत टाकून खाली घेऊन घेतला पाहिजे, ही अशी वर टाकली नाही पाहिजे. तर वंश, ही सगळी घाण उचलून घे. इथे लोकांनी सगळं खाऊन काय काय कचरा केला आहे, दारू पिऊन इथं दारूच्या बॉटल बिटल टाकल्यात. तर मंडळी असं काय करत जाऊ नका प्लीज. आणि जर का कधी तुम्ही असं करताना आम्हाला भेटले तर तुम्ही समजून जा तुमचं काय होईल ते. तर प्लीज असं काय वरती येऊन करू नका, कारण खालच्या साईडला पण मी बघितले बऱ्याचशा बॉटल बिटल फुटलेल्या आहेत. तर प्लीज असं करू नका. या गोष्टींसाठी पण एक जागा ठरलेल्या आहेत, जागा बनलेल्या आहेत, त्याच जागेवरती जाऊन या तुम्ही गोष्टी करा. या नेचरमध्ये येऊन नेचर खराब करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर त्याचा काय अर्थ होईल तो समजून जा तुम्ही. तर ठीक आहे, हे सगळं आम्ही आता उचलून साफ करतोय आणि खाली नेऊन आम्ही योग्य त्या ठिकाणी हे सगळं टाकून देऊ. तर मंडळी चला, पाऊस पण येतोय, त्यामुळं आम्ही आता निघतो इथून. कचरा झालाय थोडा राहिला उचलायचा. वंश, तिकडे खाली एक बॉटल आहे आणि हे पण उचलून घे, या 2-3 बॉटल आहेत त्या पण उचलून घे.
तर चला, आपण असं चांगलं काम पण करत राहू. आपल्याला वेळ नाही मिळत कधी, पण वेळ मिळेल तेव्हा आपण नक्कीच कामातून वेळ काढून या गोष्टी पण करू. ठीक आहे, तर चला, बाय बाय. तर मंडळी, आपला छोटासा ट्रेक होता, तो फायनली कंप्लीट झाला आहे. आपण खाली उतरलो आहे. आपण त्या डोंगरावर गेलो होतो, एवढं वरून आपण आता खाली उतरलो आहे फायनली. तर मंडळी, चला, बाय बाय. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.